नमस्कार बंधू आणि भगिनींनो, सरकारी कर्मचारी अपडेट्स या YouTube चॅनलवरती आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. सरकारी कर्मचारी यांच्या प्रमोशनबाबत नुकताच शासन निर्णय निर्गमित झाला असून काय आहे शासन निर्णय याविषयी संपूर्ण अपडेट्स ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. पूर्वी आमच्या चॅनलवर जर आपण नवीन आला असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट्स आपल्याला मिळत राहतील. तुम्हाला माहितीच असेल की प्राथमिक शिक्षकांकरिता इयत्ता पहिली ते आठवी शिक्षकांची शैक्षणिक व्यावसायिक अर्हता व शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्याबाबत बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ प्रमाणे, तर यापुढे नवीन नियुक्ती होणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी वरीलप्रमाणे किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता व शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक राहील. तसेच सध्या कार्यरत असलेल्या सर्व प्राथमिक शिक्षकांना सुद्धा इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत अधिनियम दोन हजार नऊ प्रमाणे दिनांक एकतीस तीन दोन हजार पंधरापर्यंत वरीलप्रमाणे शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता प्राप्त करणे व शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक असणार आहे, असा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता. म्हणजेच शिक्षकांना नोकरीसाठी व प्रमोशनसाठी टी ई टी उत्तीर्ण असणे अनिवार्य असणार आहे. असे असले तरी बऱ्याचशा राज्याने ह्या नियमाचे पालन केले नव्हते, म्हणून सर्वोच्च न्यायालयाने शिक्षकांना त्यांच्या नोकरीसाठी व प्रमोशनसाठी टी ई टी उत्तीर्ण असणे अनिवार्य असणार आहे असे राज्यांना सुचवले आहे. याचाच परिणाम म्हणून जळगाव जिल्हा परिषदेने मुख्याध्यापकांचे प्रमोशन टी ई टी pass नसल्याकारणाने थांबवले आहे. पत्रामध्ये काय म्हटले आहे हे आपण आता सविस्तर पाहूया. उच्च न्यायालयाच्या अपीलनुसार यामध्ये न्यायालयाने दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीस रोजी निकाल पारित केलेला असून सदर निकाल टी ई टी पास असल्याशिवाय सेवेत राहता येणार नाही, तसेच पदोन्नतीसाठी देखील टी ई टी आवश्यक असल्याचे आदेश दिलेले आहेत. संदर्भ दोननुसार शासनाकडून अद्याप कुठलेही निर्देश प्राप्त नाहीत. तथापि सदर प्रकरणी काही तांत्रिक अडचणी उद्भवू नये यासाठी संद संदर्भनुसार एकूण आठ उपशिक्षकांना ग्रेडेड मुख्याध्यापकपदी दिलेले पदोन्नती आदेश माननीय सर्वोच्च न्यायालयाने नाकारले आहे. टी परीक्षेचे ऑनलाईन अर्ज करण्याची मुदतवाढ करण्यात आली असून दिनांक नऊ ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला अर्ज कर करता येणार आहे. टी ई टी परीक्षेचा पहिला पेपर रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर साडेदहा ते एकपर्यंत होईल. त्याच दिवशी टी ई टीचा दुसरा पेपर अडीच ते पाच या वेळेत होईल.
आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.